लिंगैक्य राजशेखर मडकी संस्थापित बसव सेंटरच्या वतीने मानद पदवी पुरस्कार वितरण समारंभ रविवार दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता लोकमान्य टिळक सभागृह, अँफी थिएटर, सोलापूर येथे आयोजित करण्यात आला आहे. दैनिक तरुण भारतचे संपादक प्रशांत माने यांच्यासह विविध क्षेत्रातील सात मान्यवरांचा सन्मान करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र मायनाळ यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापूर येथील बसव सेंटरच्या वतीने गेल्या त्रेचाळीस वर्षांपासून महात्मा बसवेश्वर व बसवकालीन शरण आणि शरणी यांच्या साहित्याचा विविध उपक्रमाद्वारे प्रचार आणि प्रसार केला जातो. विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही विविध क्षेत्रात समाजोपयोगी उल्लेखनीय कार्य केलेल्या गुणवंत मान्यवरांचा मानद पदवी देऊन, पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. लक्ष्मी हायड्रोलिक प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक शरद ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा उपस्थित राहणार आहेत. याप्रसंगी संस्थेच्या वतीने घेण्यात आलेल्या निबंध आणि वचन पाठांतर स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. तसेच विशेष उल्लेखनीय कामगिरी केलेल्या चन्नप्पा केलूर, प्रभावती बुट्टे यांचा सत्कार करण्यात येणार आहे. या निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक गायत्री अघोर, द्वितीय क्रमांक रेवती धोत्री, तृतीय क्रमांक नंदिनी शेटे, उत्तेजनार्थ माधुरी पाटील, वचन पाठांतर स्पर्धा प्रथम क्रमांक विजयालक्ष्मी धुम्मा, द्वितीय क्रमांक लता धनशेट्टी, तृतीय क्रमांक रत्ना संती आदींना बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेस मल्लीनाथ पाटील, पुष्पा गुंगे, नीलकंठप्पा कोनापुरे, पौर्णिमा तोटत आदी उपस्थित होते. मानद पदवी पुरस्काराचे मानकरी याप्रमाणे: पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू लक्ष्मीकांत दायमा बसवभूषण पुरस्कार, महात्मा गांधी ग्लोबल व्हिलेज बोरामणी अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर उमाकांत चनशेट्टी बसवरत्न पुरस्कार, दैनिक तरुण भारतचे संपादक प्रशांत माने आदर्श पत्रकार, प्राध्यापक डॉक्टर शशिकांत पट्टण पुणे, जयश्री पट्टण, शरण दंपती, उद्योजक महादेव कोगनुरे, कायक योगी, सामाजिक कार्यकर्ते अभिषेक लोके, बसव तत्वश्री, वीरशैव विजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, आदर्श संस्था आदींचा यावेळी पुरस्काराने सन्मान करण्यात येणार आहे. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल व श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे.